सैन्य आणि पोलीस भरतीमध्ये पस्तीस वर्ष अविश्रांत सेवा देणारी महाराष्ट्रातील एकमेव संस्था म्हणजे आदर्श करिअर अकॅडमी. तब्बल बावीस हजारहून अधिक यशस्वी विद्यार्थी. इयत्ता आठवी ते बारावीसाठी विशेष तयारी वर्ग, स्वतंत्र अभ्यासिका, अनुभवी शिक्षक, मुलींसाठी स्वतंत्र राहण्याची सोय. प्रवेशासाठी संपर्क आदर्श करिअर अकॅडमी, बहादूरवाडी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. मोबाईल क्रमांक एक्क्याण्णव अठ्ठावन्न सहासष्ट एकोणनव्वद एकोणनव्वद आणि नव्याण्णव साठ अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी तेहतीस.
नमस्कार, लाईव्ह मराठी प्रस्तुत रंगाशाच्या कार्यक्रमामध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. पत्रिकेतल्या अकराव्या स्थानामध्ये शनिचंद्र युती असेल तर काय होतं याचा आज अभ्यास करू. काय पाहिलं जातं अकराव्या स्थानावरनं? लाभ बघितले जातात. तुमच्याकडे ज्या ज्या मार्गाने पैसा येतो त्याचा सर्व अभ्यास, त्या सर्व गोष्टींचा अभ्यास पत्रिकेतल्या अकराव्या स्थानावर केला जातो. शनिचंद्र युती तिथं असेल तर काय होतं की त्या येणाऱ्या उत्पन्नाशी किंवा त्या उत्पन्नाविषयी आपण थोडं निराश असतो, एक प्रकारची उदासीनता असते. काय वेळा ते उत्पन्न खूप मानसिक त्रास देणारही असतं. शनिचंद्र युती पत्रिकेमध्ये अकराव्या स्थानामध्ये असेल तर अशा व्यक्तीने आपल्या उत्पन्नाच्या बाबतीत काळजी घ्यावी याच्या म्हणण्यापेक्षा आपण जे करतोय ते स्थिर चित्तानं करावं, प्रसन्न वृत्तीनं करावं. कारण काय होतं की किती जरी पैसे येतील, येत असतील, येत आहेत, तर त्याविषयी एक अनामिक अस्वस्थता, दडपण राहतं, मन प्रसन्न राहील राहतं. शनिचंद्र युती लाभामध्ये असेल तर अशा व्यक्ती स्वतःच्या उत्पन्नाविषयी कमालीचा उदासीन बघितलाय मी. निराशा देणारा हा भाग नक्की असतो. आणि मग काय होतं की उत्पन्न वाढवण्याच्या पेक्षाही त्या व्यक्ती त्या उत्पन्नाकडं एका वेगळ्या दृष्टिकोनातून बघतो, तो कमालीच्या निराशेचा असू शकतो. असं कधी करू नका. शनिचंद्र युती पत्रिकेमध्ये अकराव्या स्थानामध्ये असेल तर स्वतःच्या उत्पन्नाविषयीच तुम्हाला सतत आनंदी राहिलं पाहिजे, प्रसन्न राहिलं पाहिजे, योग्य मार्गाने ते वाढवण्याचे प्रयत्न केले पाहिजेत. हे असंच का, माझ्याच नशिबी असं का, असं कमालीचं नैराश्य देणारं वक्तव्य ही शनिचंद्र युतीमध्ये बघितले मी, विशेषतः दहाव्या आणि अकराव्या स्थानामध्ये. आणि या दोन्ही स्थानामध्ये शनिचंद्र युती ही त्या पत त्या व्यक्तीला आपल्या व्यवसायप्रती, नोकऱ्या नोकरीप्रती कमालीची अस्वस्थता, निराशा आणि उदासीनता देते. त्याचा कळत नकळत परिणाम हा तुमच्या कामावर होत राहतो आणि मग हळूहळू पिछेहाट सुरू होते. असं न करता मन चित्त स्थिर करून आनंदी वृत्तीनं आपल्या उत्पन्नाकडे बघा, ते वाढ वाढणारच आहे. कदाचित ते वाढतही असतं, सगळं व्यवस्थित असतं, पण तुमचा दृष्टिकोन कदाचित कमालीचा नैराश्याचा असतो, पण त्यातनं तुम्हाला नैराश्य येऊ शकतं. त्यामुळे नीट तपासून आर्थिक बाब आपल्या नीट तपासूनच या युतीचा विचार करून नैराश्य आणावं, हा सल्ला मी पत्रिकेतल्या अकराव्या स्थानामध्ये शनिचंद्र युतीचा दिन नक्की आपण आपल्या उत्पन्नाविषयी जागृत राहणं गरजेचं आहे, पण ते निराशाकडे नेणारी जागरूकता नको, हे नक्की. तुर्तास इतकं, धन्यवाद.